तुझीच तुझ्या सरी सरीत तुझ्याकडे तू जरा हसून बोलणे, जरा मनाचे जरा जरा हसून बोल.
नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तर स्वागत आहे तुमचं परत आपल्या आजच्या एक नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजचा पण आपला व्हिडिओ एकदम छान असा व्हिडिओ झालेला आहे आणि व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. आणि व्हिडिओमध्ये मी जे काही मटेरियल यूज केलेले आहे हे तुम्हाला नेहमीप्रमाणे आपल्या वेबसाईटवरती भेटून जाईल. लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे आणि तसंच तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला पण जॉईन होऊ शकता, तिथं पण तुम्हाला सर्व काही मटेरियल दिलं जातं. टेलिग्राम चॅनलची लिंक पण तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्येच भेटून जाईल. तर आता चला मित्रांनो, जराही उशीर न करता आपण आपल्या आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, सर्वात आधी तर आपलं जे काही सुपर VPN आहे तर इथून याला कनेक्ट करून घ्यायचे आणि वरती इथं सिंगापूर तुम्ही सर्व्हर सिलेक्ट करायचे, ठीक आहे. त्यानंतर जे काही आता आपलं कॅपकट प्रो असेल याला ओपन करायचे, ठीक आहे. जसं की इथून मी आता कॅपकट प्रोला ओपन केलेले आहे, अशा प्रकारे कॅपकट प्रोला ओपन करायचे. त्यानंतर अशा पद्धतीने क्लोज करून टाकायचे कॅपकट प्रोला, पुन्हा एकदा ओपन करायचे, पुन्हा क्लोज करायचे. अशा प्रकारे तुम्हाला 2 ते 3 वेळा करायचे, जेणेकरून तुम्हाला तो नेटवर्क इश्यूचा प्रॉब्लेम येणार नाही, ठीक आहे. आणि त्यानंतर आता काय करायचे, न्यू प्रोजेक्टवरती क्लिक करायचे, फोटोजमध्ये यायचे आणि तुम्ही इथून आधी तुमचा कोणता एकच फोटो घ्यायचे. जसं की इथून आता मी कोणता एक फोटो घेऊन घेतो, तर अशा प्रकारे फोटो घ्यायचे, खाली HDच्या ऑप्शनवरती क्लिक करायचे, ॲड करून घ्यायचे फोटोला, वरती चौकोन बॉक्स दिलेले याच्यावरती क्लिक करायचे, नंतर फोटोवरती क्लिक करायचे, फोटोच्या लेअरला अशा प्रकारे 30 सेकंदापर्यंत वाढून घ्यायचे. पुन्हा सुरुवातीला यायचे, रेशोमध्ये यायचे, 9.4 रेशो सिलेक्ट करायचे, टिक करायचे. त्यानंतर ओव्हरलेमध्ये यायचे, ॲड ओव्हरलेमध्ये यायचे आणि इथून तुम्ही आपल्या जीपॅलचा फोल्डर सिलेक्ट करून घ्यायचे. त्यानंतर तुम्ही व्हिडिओजमध्ये यायचे, इथे मी तुम्हाला बीटमार्कचा व्हिडिओ दिलेला आहे, ऑडिओचा बीटमार्कचा, तर इथून ॲड करून घ्यायचे व्हिडिओला. नंतर चुकीच्या फुलीवरती क्लिक करायचे. त्यानंतर आता या व्हिडिओमध्ये ज्या ज्या ठिकाणी बीट 1 बीट 2 नाव दिसतील तिथं थांबायचे, वरचा फोटोवरती क्लिक करून स्प्लिट करायचे. अशा प्रकारे तुम्ही पटापट आता जे काही बीट मी तुम्हाला टाईप करून दिलेले व्हिडिओमध्ये त्यानुसार वरचा फोटो तुम्ही अशा प्रकारे पटापट स्प्लिट करून घ्यायचे. तर मी पटापट आता वरचा फोटो स्प्लिट करून घेतो. तर मित्रांनो, आता बघू शकता आता या व्हिडिओमध्ये शेवटीपर्यंत जे काही आता बीट होते तो टोटल आपले 17. तर यानुसार अशा प्रकारे मी फोटो स्प्लिट करून घेतलेला. अशा प्रकारे पटापट तुम्ही फोटो स्प्लिट करून घ्यायचे. नंतर या ब्लॅक स्क्रीनच्या व्हिडिओवरती क्लिक करायचे, वरच्या मेन फोटोवरती क्लिक करून स्प्लिट करून जो काही पुढचा उरलेला भाग असेल तर इथून याला डिलीट करून टाकायचे. त्यानंतर पुन्हा या ब्लॅक स्क्रीनच्या व्हिडिओवरती क्लिक करायचे, खाली ऑप्शन दिसतील तर हे स्क्रॉल करून पुढे यायचे आणि एक्स्ट्रा ऑडिओ या नावावरती क्लिक करायचे. त्यानंतर या व्हिडिओमधलं जे काही ऑडिओ असेल तर ते खाली येऊन लागेल. पुन्हा या ॲरोवरती क्लिक करायचे, ओव्हरलेवरती क्लिक करायचे, ब्लॅक स्क्रीनच्या व्हिडिओवरती क्लिक करायचे आणि इथून याला डिलीट करून टाकायचं आहे.
पुन्हा सुरुवातीला यायचे. तर मित्रांनो आता नीट लक्ष देऊन हा व्हिडिओ पूर्ण बघा, ठीक आहे. आता या ॲरोवरती क्लिक करायचे, आता प्रत्येक फोटोवरती क्लिक करायचे, नंतर हे ऑप्शन स्क्रॉल करून पुढे यायचे, रिप्लेसमध्ये यायचे आणि इथून तुम्ही तुमचे फोटो रिप्लेस करत चालायचे. जे पण तुम्हाला फोटो लावायचे असतील तर सिम्पल इथून अशा पद्धतीने रिप्लेस करून घ्यायचे. तर पटापट अशा पद्धतीने तुम्ही सर्व फोटो इथून रिप्लेस करून घ्या, ठीक आहे. तर मी पटापट आता हे सर्व फोटो रिप्लेस करून घेतो. तर मित्रांनो आता बघू शकता शेवटीपर्यंत सर्व फोटो इथून मी रिप्लेस करून घेतलेले. सेम तुम्ही अशा पद्धतीने सर्व फोटो रिप्लेस करून घ्या, ठीक आहे. त्यानंतर पुन्हा सुरुवातीला यायचे. आता काय करायचे, जे की आता सुरुवातीचे आपले 3 फोटो असतील तर त्यांना आता आपल्याला एक व्हिडिओ इफेक्ट म्हणजे सॉरी ॲनिमेशन लावायचे. त्यासाठी काय करायचे, आपला जो काय पहिला फोटो आहे तर याच्यावरती क्लिक करायचे, ॲनिमेशनमध्ये यायचे आणि आता कॉम्बो नावाच्या ऑप्शनमध्ये यायचे, ठीक आहे. कॉम्बोमध्ये आल्यानंतर हे ॲनिमेशन स्क्रॉल करून अशा पद्धतीने पुढे यायचे, ठीक आहे. अशा प्रकारे पुढे चालायचे आणि इथं तुम्हाला एक 3D card 6 नावाचा जो काही ॲनिमेशन आहे तर तो शोधायचा, ठीक आहे. बघू शकता आला 3D card 6 नावाचा, ठीक आहे. त्यानंतर याचा पुढचा फोटोवरती अशा प्रकारे स्क्रॉल करून पुढे यायचे आणि 3D card 3 नावाचा जो काही ॲनिमेशन आहे तर या 2 नंबरचा फोटोला लावून घ्यायचे. त्यानंतर जो काही याच्या पुढचा 3 नंबरचा फोटो आहे तर याला काय करायचे, 3D card 5 नावाचा जो काही बघू शकता हा इथून ॲनिमेशन लावून घ्यायचे. अशा प्रकारे इथून ही 3 ॲनिमेशन लावून घ्यायचे आणि बघू शकता इथं आपला फोटो बरोबर बसलेला नाही, वरती आपला फोटो कट झालेला आहे. जर अशा प्रकारे फोटो कट झाला असेल तर सिम्पली फोटोवरती क्लिक करायचे, क्रॉपमध्ये यायचे, अजून इथं तुम्हाला एक क्रॉप नाव दिसेल तर याच्यावरती क्लिक करायचे आणि फोटोला अशा प्रकारे इथून थोडंसं तुम्ही क्रॉप करून घ्या किंवा 1.1 अशा प्रकारे साईज सिलेक्ट करा आणि अशा पद्धतीने फक्त आपला जो काही फोटो असेल तर तो सिलेक्ट करा आणि ओके करा आणि बघू शकता इथं आपला फोटो बरोबर इथं लागून गेलेला आहे. अशा प्रकारे तुम्ही हे तिघं फोटोंना ॲनिमेशन लावून घ्या, ठीक आहे. त्यानंतर पुन्हा सुरुवातीला यायचे, ओव्हरलेमध्ये यायचे, ॲड ओव्हरलेमध्ये यायचे, फोटोजमध्ये यायचे. इथे जे काही आता मी तुम्हाला लॅरिक्स टाईप करून दिलेले तर एक एक तुम्ही ती लॅरिक्स घ्यायची. जसे की आता आपले पहिले जे काही लॅरिक्स आहे इथून घ्यायचे, खाली HDचं ऑप्शन आहे याच्यावरती क्लिक करायचे, ॲड करायचे, चुकीच्या फुलवरती क्लिक करायचे आणि काय करायचे अशा प्रकारे लॅरिक्सला खाली घेऊन घ्यायचे, ठीक आहे. अशा प्रकारे इथून लॅरिक्सला खाली घेऊन घ्या. त्यानंतर दुसरा फोटोवरती पुन्हा ॲड ओव्हरलेमध्ये यायचे, आपले जे काही दुसरे PNG आहे तर याच्यावरती क्लिक करून HDच्या ऑप्शनवरती क्लिक करून ॲड करायचे, चुकीच्या फुलवरती क्लिक करायचे आणि PNGला सिम्पल अजून हे जे काही नाव असतील तर या नावांच्या खाली घेऊन घ्यायचे. त्यानंतर याचे जे काही लेअर आहे नावाचे पहिल्या PNGची तर इथून याला पहिला फोटो एवढे कमी करून घ्या, ठीक आहे. त्यानंतर आता तिसऱ्या फोटोवरती यायचे, ॲड ओव्हरलेमध्ये यायचे, पुन्हा इथून जे काही आपली शेवटची PNG lyrics तर इथून घेऊन घ्यायची, चुकीच्या फुलवरती क्लिक करायचे आणि अशा पद्धतीने लॅरिक्सला बराबर या लॅरिक्सच्या वरती घेऊन घ्यायचे आणि बराबर आता याचे जे काही लेअर असेल 2 नंबरच्या फोटोची लॅरिक्सची तर इथून हिला कमी करून घ्यायची, ठीक आहे. आता बघू शकता आपले जे काही तिघं लॅरिक्स PNG आहे तर इथं बराबर लागून गेलेले. त्यानंतर काय करायचं, आता जो काही आपला पुढचा 4 नंबरचा फोटो आहे याच्यावरती क्लिक करायचे आणि त्यानंतर पुन्हा ॲड ओव्हरलेमध्ये यायचे, फोटोजमध्ये यायचे. इथं मी तुम्हाला एक PNG दिलेली आहे बघू शकता शॅडोची, तर इथून ती PNG घेऊन घ्या, ठीक आहे. तर इथं तुम्हाला खाली हे शॅडोची PNG भेटून जाईल. तर अशा प्रकारे इथून शॅडो PNG जी काही शॅडो PNG इथून सिलेक्ट करायची, HDच्या ऑप्शनमध्ये क्लिक करून ॲड करायचे. PNGला तुम्ही अशा प्रकारे झूम करून घ्या, ठीक आहे. थोडंसं जास्त झूम करून घ्या, ठीक आहे, अशा पद्धतीने. नंतर PNGला शेवटीपर्यंत ओढून घ्या. पुन्हा अजून आपला जो काही 4 नंबरचा फोटो आहे तर याच्या सुरुवातीला यायचे ॲड ओव्हरलेमध्ये यायचे. पुन्हा इथून जे काही आपली इमोजीची PNG इथून घेऊन घ्यायची, HDच्या ऑप्शनवरती क्लिक करायची, ॲड करायची, वरचं चुकीच्या फुलवरती क्लिक करायचे. या PNGला पण अशा प्रकारे शेवटीपर्यंत ओढून घ्यायचे आणि PNGला थोडंसं झूम करून अशा प्रकारे खाली बराबर इथं लावून घ्यायचं आहे, ठीक आहे. त्यानंतर काय करायचे, आता बघू शकता आपले PNG वगैरे सर्व काही लागून गेलेले आहे. आता आपल्याला काय करायचे, ट्रान्झॅक्शन लावायचे आणि ॲनिमेशन वगैरे लावायचे, ठीक आहे. आता ट्रान्झॅक्शन लावण्यासाठी काय करायचे, आता यांपैकी कोणताही एका या चौकोन बॉक्सवरती क्लिक करायचे, लाईट एपिसमध्ये यायचे अशा पद्धतीने, ठीक आहे. आता लाईट एपिसमध्ये आल्यानंतर हे जे काही ॲनिमेशन आहे यांना स्क्रॉल करून पुढे यायचे आणि सॉरी ट्रान्झॅक्शन स्क्रॉल करून पुढे यायचे आणि इथे तुम्हाला एक फ्लोड लाईट म्हणून अशा प्रकारे एक ट्रान्झॅक्शन दिसले बघू शकता. तर इथून हा ट्रान्झॅक्शन लावायचे आणि जे काही खालचे रेस आहे तर इथून याला 0.2 सेकंदापर्यंत कमी करून घ्यायचे आणि खाली तुम्हाला अप्लाय टू ऑल नाव दिसेल याच्यावरती क्लिक करायचे आणि टिक करायचे. त्यानंतर जे काही पुढचे दोन चौकोन बॉक्स बघू शकता तर यांच्यावरती क्लिक करायचे आणि इथे जे काही हे कट करायचे ऑप्शन बघू शकता गोलमध्ये, तर याच्यावरती क्लिक करून या दोन चौकोन बॉक्सवरचे जे काही ट्रान्झॅक्शन आहे तर हे काढून घ्यायचे, ठीक आहे. फक्त जे काही बाकीचे पुढचे चौकोन बॉक्स आहे तर यांना जे ट्रान्झॅक्शन राहू द्यायचे, ठीक आहे. तर अशा पद्धतीने बराबर ट्रान्झॅक्शन लावून घ्यायचे, ठीक आहे. त्यानंतर काय करायचे, पुन्हा आता जो काही 4 नंबरचा फोटो आहे याच्यावरती यायचे, या ॲरोवरती क्लिक करायचे, एपेक्समध्ये यायचे, एवढे एपेक्समध्ये अशा प्रकारे यायचे, ठीक आहे. आणि त्यानंतर काय करायचे, बटरफ्लाईज नावाच्या ऑप्शनमध्ये यायचे अशा पद्धतीने. आणि इथं आल्यानंतर इथं तुम्हाला एक बटरफ्लाय ड्रीम नावाचं जो काही ॲनिमेशन आहे इथून घ्यायचे, ओके करायचे, याची लेअर या फोटो एवढी कमी करायची. त्यानंतर पुन्हा कॉपी करायचे, पुन्हा एका लेअरला पुढच्या फोटोवर अशा प्रकारे घेऊन घ्यायची, याची लेअर पण अशा पद्धतीने फोटोनुसार वाढून किंवा कमी जास्त करून घ्यायचे. पुन्हा एक लेअर कॉपी करायचे, पुन्हा पुढच्या फोटोवरती घेऊन घ्यायचे, पुन्हा याची लेअर कमी जास्त करायचे. सेम अशा प्रकारे जे काही पुढचे सर्व फोटो आहे सर्व फोटोंना तुम्ही काय करायचे, हा जो काही व्हिडिओ इफेक्ट आहे तर इथून सर्व फोटोंना तुम्ही लावून घ्यायचे, ठीक आहे. तर मी पटापट आता सर्व फोटोंना हा व्हिडिओ इफेक्ट इथून लावून घेतो. तर मित्रांनो आता बघू शकता शेवटीपर्यंत जेवढे सर्व फोटो होते तर यांना मी इथून हा व्हिडिओ इफेक्ट इथून लावून घेतलेला आहे बटरफ्लाय ड्रीम म्हणून, ठीक आहे. अशा प्रकारे सर्व फोटोंना हा व्हिडिओ इफेक्ट लावून घ्यायचे. त्यानंतर काय करायचे, पुन्हा आपला जो काही 4 नंबरचा फोटो आहे वरचा तर याच्यावरती क्लिक करायचे, ॲनिमेशनमध्ये यायचे, इनच्या ऑप्शनमध्ये राहायचे, पुन्हा ॲनिमेशन स्क्रॉल करून पुढे यायचे आणि तो तुम्हाला एक रॉक व्हर्टिकल नावाचा जो काही ॲनिमेशन आहे तर इथून तो शोधायचे, ठीक आहे. अशा प्रकारे पुढे यायचे आणि बघू शकता रॉक व्हर्टिकली नावाचा हा जो काही ॲनिमेशन आहे हा शोधायचे आणि इथून तर पुढे शेवटीपर्यंत जेवढे आपले फोटो असतील सर्व फोटोंना हाच तुम्ही ॲनिमेशन लावून घ्यायचे फटाफट, ठीक आहे. अशा प्रकारे फटाफट सर्व फोटोंना हा ॲनिमेशन लावून घ्यायचा आहे. तर मित्रांनो आता बघू शकता शेवटीपर्यंत जेवढे फोटो होते तर यांना मी हा ॲनिमेशन लावून घेतलेले, नंतर ओके करायचे. पुन्हा आता सुरुवातीला यायचे व्हिडिओचं व्हिडिओ इफेक्ट्समध्ये यायचे, नंतर ओपनिंग आणि क्लोजिंगच्या ऑप्शनमध्ये यायचे आणि इथं तुम्हाला एक सुपर लार्ज स्पोर्ट म्हणून अशा प्रकारे ब्लरवाला एक व्हिडिओ इफेक्ट दिसेल, इथून घ्यायचे, ओके करायचे, खाली ऑब्जेक्ट्सवरती क्लिक करायचे आणि ऑल व्हिडिओज करून घ्यायचे आणि पुन्हा ओके करायचे. त्यानंतर आता काय करायचे, पुन्हा आता या ॲरोवरती क्लिक करायचे, ओव्हरलेमध्ये यायचे आणि जे काही लिरिक्स पिन जे आपण ॲड केलेले तर यांच्यावरती क्लिक करायचे, ॲनिमेशनमध्ये यायचे, इनच्या ऑप्शनमध्ये राहायचे. नंतर इथं तुम्हाला एक फेड इन नावाचं ॲनिमेशन शोधायचे, लावायचे या पहिल्या PNGला. नंतर आउटमध्ये यायचे आणि इथं तुम्हाला एक फेड आउट म्हणून जो काही ॲनिमेशन आहे तर हा शोधायचे आणि इथून लावून घ्यायचे. सेम अशा प्रकारे जे काही पुढचे आपले PNG दोघं तर यांना सेम हे ॲनिमेशन लावून घ्यायचे, फेड इन आणि फेड आउट. ठीक आहे, अशा प्रकारे. तर आता बघू शकता जे काही आता हे तीन लिरिक्स PNG होते तर यांना पण मी ॲनिमेशन लावून घेतलेले. त्यानंतर आता बघू शकता आता आपलं पूर्णपणे व्हिडिओ बनवून झालेले. सिम्पली क्वालिटीच्या ऑप्शनवरती क्लिक करून खालचे रेस फुल वाढवून घ्यायचे आणि वरती ॲरो दिलेले ॲरोवरती क्लिक करून अशा प्रकारे तुम्ही तुमचा हा व्हिडिओ एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो आपला आजचा व्हिडिओ हाच होता. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. तर आता भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि अशाच पद्धतीने आपल्या मराठी भाषेमध्ये व्हिडिओ एडिटिंग शिकत राहा.